शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सेनाप्रती बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादांनी आणि सन्माननीय पक्ष प्रमुख महाराष्ट्र राज्याचे मी माझी म्हणणारच नाही तर आधी जनमानसाच्या प्रत्येकाच्या उदयात असलेले सन्माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचं काम जे कोणी करत असेल ते आमच्या युवा निवडणुत्त आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षाचे विरोधी ग्रामीण विधानसभेचे निवडणूक प्रमुख त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि राज्य विधानसभेमध्ये ज्यांचा अगदी कमी मताने पराभव झाला असेल सन्मान्य दक्षरथजी पाटील त्याचप्रमाणे इतर जिल्हा परिषद सदस्य गणेश वज्रेश्वरी गणेशपुरी सन्मानित चेअरमन त्याचप्रमाणे अनेक सरपंच उपसरपंच आणि शेतकरी भूथ प्रमुखांच्या सोबत आज माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे त्यात ठाणे जिल्हा हा सर्व गद्दारीचा केंद्रबिंदू मानला जातो परंतु आज ही ठाणे जिल्हा सन्मान्य बाळासाहेबांच्या विचाराने आणि आपल्या अनेक तालुका असेल विरती शहर असेल असेल मुरबाद असेल संपूर्ण ठाणे तालुक्यातून आज देखील ट्रेकोरच्या संख्येचे लोक प्रवेश या ठिकाणी येत आहे आणि आज हा जिल्हा जो आहे हा जिल्हा आमचा स्थानिक भंडी आणि आपल्या नेहमी सोबत नाही अशा प्रकारचा जिल्हा आहे दशरथ पाटील त्यांचे सर्व सहकारी निश्चितपणे आपल्या सोबत पक्ष बांधणीसाठी आणि येणाऱ्या सर्व निवडणुकासाठी चांगल्या प्रकारचं काम करून त्या ठिकाणी आपला हात बळकट करण्याचं काम करतील अपेक्षा व्यक्त करतो प्रवेश आपण त्यांना स्वीकारण्याबद्दल आदरणीय साहेब ठाकरे यांच्या हातून आज आपण सगळ्याचा पक्षप्रट सुटोय आणि साहेबांच्या वतींचा फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगेल साहेब मी मोठा शिवसेनेकच होतो

तुमच्या सर्वांच मध्ये आणि शिवसेनेमध्ये दसरा जी आता तुम्ही जे बोललात ते महत्वाचं आहे की पडत्या काळामध्ये पण काळ पडता असतो तेव्हा काळ चढता असतो म्हणजे पडलेला असतो आपण तर पडलेलं नाहीच आपल्या गद्दारी केली गेली तो चढतो आणि जो चढलेला असतो तो पडत असतो त्याच्यामुळे चढ पडणार आणि त्याला पाळणार आता राज्यामध्ये कुटुंब समाजाला सुरुवात केली कोकण किनारपट्टी झाली आता मराठवाड्यात जाईल असं करत करत संपूर्ण महाराष्ट्रात एक चित्र नक्की बघतोय कि महाराष्ट्रामध्ये ह्या चोरबाजाराच्या विरुद्ध आणि गद्दारांचे विरुद्ध दुरु। नुसता असंतोष नाही तर भयंकर चीड आहे भयंकर थांबता आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की जसं की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आला मी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आता जे काय चाललेलं आहे गुंडागर्दी आणि थोडाफोडी तुम्ही जे काय तुमचं आयुष्य खर्ची घातलं ते यादसाठी केला होता आत्ता हा सोडून घातलं होतं का तुम्ही अं सगळं काय घर घात कुटुंब त्याच्यावरती निकारे ठेवून पक्षवाढीसाठी मेहनत केली आणि पक्ष वाढवल्यानंतर तुम्हाला केवळ सत्रांच्या उचराला लावून तुमच्या डोक्यावरती हे उपरेट बाजार भुंगे बसवले जात आहे हे तुम्हाला मान्य आहे का नाही तुमचं हिंदुत्व हे भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व आहे भारोतरी हे भारोतरी हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का कारण काल राष्ट्रवादीच्या बाबतीत निवडणूक आयोगाने निकाल तसं द्यायला पाहिजेच होता आणि तसा नसता लिहिला तर सुप्रीम कोर्टाने जो हातोडा आपल्या निकालाच्या वेळेस मारतील अशी मला खात्री आहे तो आत्ताच तरी मारला एकदा ना म्हणजे चोरच न्यायाधीश झाला अशी कुठेतरी बातमी वाचली चोरच न्यायाधीश झाला आणि त्या चोराने त्या काळामध्ये अनेक चोरांना चोरू दिलं पण हे खरी गोष्ट आज मी कुठेतरी वाचली चोरच न्यायाधीश झाला नाही की कागदपत्र तयार करून न्यायाधीश झाला न्यायाधीश झाल्यानंतर त्याने अनेक चोरांना सोडून दिलं आणि नंतर त्याने कोण सुट्टी होती होत आणि या सुट्टी काळामध्ये जाहीर झाला आणि नंतर की याने झालं कस त्याला बोलवलं त्याने कबुली दिली की मी चोरांना सोडलं आणि काय मातू मातू चोऱ्याकडे सोडल्या पण त्यांनी बलात्कार दरोवणे कोण गीण केलं तर अशा मी सोडलं नाही तेवढी तरी नैतिकता त्या चोरात होती आता एवढी सुद्धा नैतिकता या भारतीय जनता पक्षात राहिलेली नाही आहे की आपल्या देशामध्ये तर इतर प्रादेशिक पक्ष इतर प्रदेशात मारतीलच राजकारणात अडकतीलच पण ही गीड मारण्याचं काम हे आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आलात तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि धन्यवाद तर देतोच पण भविष्य काळामध्ये तुम्हाला तरीही शिवसेने शिवसेनेत खाण्याचा होणार नाही मी बाही खात्री देतो मी शर्वरी करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत